नमस्कार, महाराष्ट्र माझा, आपण पाहत आहात आपलं लोकप्रिय चॅनल मायराणी अहिराणी न्यूज चॅनल. आजच्या बातमीपत्रामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करत आहे. गुजरात झाले पाणीमय;सुरत शहरात पाणीच पाणी. आपण या ठिकाणी हे दृश्य पाहत आहेत. एक भिंत पाण्याच्या प्रवाहामुळे कोसळताना दिसत आहे. अतिशय भयानक परिस्थिती गुजरात येथील शहरांमध्ये आपल्याला पाहण्यास मिळत आहे. सुरत शहरात पाणीच पाणी झालेले आपल्याला या ठिकाणी निर निदर्शनास येत आहे. यामुळे गुजरात सरकारने शाळेला शाळेचा मुलांना सुट्टी दिलेली आहे. या पाण्याचा सर्वसामान्य माणसाच्या जीवनावर अतिशय जबरदस्त असा परिणाम झालेला आपल्याला पाहण्यास मिळत आहे. आपण या ठिकाणी ही वस्ती पाहत आहात. आपल्याला सर्वीकडे पाणीच पाणी दिसत आहे. या ठिकाणी असलेल्या घरांमध्ये सुद्धा पाणी घुसले असेल किंवा या ठिकाणी जे रेस्टॉरंट असतील किंवा दुकाने असतील याच्यातसुद्धा पाणीमय ते झाले असतील. म्हणजेच आपण या ठिकाणी लोकांना पाहत आहात कशा पद्धतीने ते या ठिकाणी वावरत आहेत. तसेच पूर्ण गुजरातमध्ये हा पाऊस सुरू आहे. हा डांग एरिया आहे ज्या ठिकाणी जबरदस्त असा पाऊस आणि दुथडी वाहून भरणाऱ्या वाहणाऱ्या नद्या आपणास नजरेस पडत आहात आहेत. या ठिकाणी नद्याही दुथड्या वाहताना आपल्याला पाहण्यास मिळत आहेत. या ठिकाणी आपण प्रत्यक्षरित्या पाहू शकता कशा पद्धतीने आपल्याला पाण्याचा वेग पाहण्यास मिळत आहे. जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झाल्याचं चित्र आपल्या निदर्शनास येत आहे. तसेच ग्रामीण भागांमध्येही जोरदार पाऊस झाल्यामुळे गुजरातमध्ये पाणीच पाणी झाल्याचे चित्र निर्माण झालेले आहे. आपण या ठिकाणी प्रत्यक्षरित्या शहराचा जीवनावरती पाण्याचा कसा विस्कळीत परिणाम झाला आहे तो प्रत्यक्षरित्या पाहूया.